नमस्कार मित्रांनो, शासनाचा एक नवीन नियम आलेला आहे. मित्रांनो, ration Card धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नागरिकांना पुन्हा एकदा आनंदाचा शिधा मिळणार आहे. तुम्हाला मित्रांनो माहीत असेल की मागच्या वेळेस देखील आनंदाचा शिधा हा रेशन धान्य नागरिकांना दिला जात होता रेशनप्रमाणे. परंतु मित्रांनो, आता हा शिधा कोणत्या नागरिकांना मिळणार आहे हे आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हा शिधा कोणाला मिळणार आहे हे आपण जरासाही वेळ वाया न घालवता पाहूयात. मित्रांनो, या ठिकाणी सरकारचा जी आर आलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही ट्विटरद्वारे आपण हा फोटो डाउनलोड केलेला आहे. इथे लिहिलेला आहे महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना तसेच प्राधान्य कुटुंब छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना प्रत्येकी मित्रांनो एक किलो याप्रमाणे चणा डाळ, साखर, रवा व एक लिटर तेल याप्रमाणे मित्रांनो तुम्हाला प्रत्येक एक किलोप्रमाणे आनंदाचा शिधा मिळणार आहे. या परिणामात सोयाबीन तेल हे शिधा जिन जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार.
आहे.
राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदोतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे, अशी माहिती मित्रांनो समोर आलेली आहे. यासाठी खर्च जो आहे तो पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख एवढी खर्चासाठी मंजुरी शासनाकडून देण्यात आली आहे. मित्रांनो, हा जो निर्णय आहे तो अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिअरली लिहिलेला आहे अकरा मार्च दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आनंदाचा शिधा आपल्याला मिळणार आहे व हा शिधा कधी मिळणार आहे हे जर आपल्याला पाहायचे झाले तर मित्रांनो, हा शिधा पंधरा एप्रिल नंतर तुम्हाला वाटप केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणे ल गरजेचे आहे की हा शिधा कोणाला मिळणार. तर मित्रांनो, आत्ताच आपण तुम्हाला सांगितलं की छत्रपती संभाजीनगर तसेच अमरावती जिल्ह्यातील नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील A P L Keshari ration शेतकरी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे A P L Keshari ration card आहे अशा शेतकऱ्यांना या याचा योजनेचा लाभ घेता येणार आहे व आनंदाचा शिधा मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.